नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला आज पाहायला भेटत आहे, कला आबांशी बोलायला जाते की मी काजलच्या जागेवर कामाला गेले होते रेस्टॉरंटमध्ये. हे ऐकल्यानंतर आबा चिडतात, तू ह्या घराण्याची सून असून असले कामं का करायला गेली? काजलला पैशाची गरज होती तर ती आपण दिली असती ना, तिला एक दिवस मदत केली असती. तेव्हा ती म्हणते, मला तिला आदर्श घालून द्यायचं होतं, पैशाची गरज आपण तिची पुरवू शकले असतो, पण तिला अशी शॉर्टकट नको शिकवायला. आणि आबा कौतुक करतात, खरंच तुझा स्वाभिमान खूप मोठा आहे, तू खूप मोठी होशील. मग ते तिला सांगतात, तू हे सगळं आद्वैतशी बोलायला हवं, त्याला सांगायला हवं. मग ती आद्वैतला सांगायला जाणार असते आजपर्यंत तिने जे जे खोटं बोललं आहे ते. पण आद्वैत तिच्यावर खूप चिडलेला असतो. तो तिला म्हणतो, मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचं नाही आणि इथून निघून जा. मग ती म्हणते, हा मला समजून घेणार नाही, याच्याशी किती बोलण्याचा प्रयत्न करते मी, पण हा माझ्याशी नीट बोलत नाही. मग ती पुढे पाहते, रोहिणी सरोजला एक पेपर दाखवते आणि ती सांगते, हे डिझाईन आहे जे तुझ्या मुलाने सिलेक्ट केलेले आहे आणि हा पेपर मी कलाकडनं आणला आहे. आता कलाने जी डिझाईन बनवली ती आणि तुझ्या मुलाने सिलेक्ट केलेली डिझाईन ह्या दोन्हीही एकच आहे. याचा अर्थ समजतोय का तुला? तुझ्या कंपनीत जी मुलगी डिझायनर म्हणून काम करते ती श्रेया नावाची कला आहे आणि हे अद्वैतनी तुझ्यापासून सत्य लपवलं आहे, आपल्याशी खेळ खेळत आहे. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करते. आता अद्वैत आणि सरोजमध्ये फूट पाडण्यासाठी रोहिणीने जो प्रयत्न केला तो सक्सेसफुल झाला. आता त्याच्यातनं एक गोष्ट समोर येणार की श्रेया म्हणजे कला आहे आणि कलाला हे सत्य अद्वैतला सांगायचं आहे, पण तो ऐकूनच घ्यायला तयार नाही, रुसलेला आहे, तिच्याशी बोलतही नाही. ती त्याला फोन करते तेव्हा तो बघतो ती फोन करत आहे, मग तो फोन कट करतो. त्याला आता माहितीच नाही त्याची आई त्याला जाब विचारायला येण्या अगोदर तिथे कला पोचली तर ठीक, नाही तर त्याची आई सगळं सत्य त्याला सांगेल आणि त्याच्यावर आरोपही लावेल. त्यानंतर जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.